नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला नीलसारस्वत तंत्रातील एक शक्तिशाली रहस्यमय उपाय सांगणार आहोत, सोबतच मंत्र सांगणार आहोत. तर हा उपाय जर आपण केला तर निश्चित मित्रांनो आपले कितीही अवघड काम असो, कोणतेही काम असो, आपल्याला सर्व कामामध्ये सिद्धी प्राप्त होईल आणि आपल्या घरामध्ये अशी शक्ती उत्पन्न होईल की आपले सर्व काम एका क्षणामध्ये ते शक्ती करील. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे का की आपल्या घरामध्ये कितीतरी प्रकारच्या शक्त्या निवास करतात. तर मित्रांनो, तुमच्या माहितीकरिता आम्ही तुम्हाला सांगतो की आपल्या घरामध्ये अशा कितीतरी शक्त्या आहेत जे सदैव निवास करतात, पण त्या शक्त्या सुप्त अवस्थेमध्ये असतात, अदृश्य अवस्थेमध्ये असतात, ते आपल्याला दर्शन कधी देत नाहीत, पण घरामध्ये त्यांचा निवास निश्चित असतो. जसे यक्ष, गंधर्व, किन्नर, पितृगण, जलदेवता, वायुदेवता, अग्निदेवता, अशा प्रकारे नाना प्रकारची कितीतरी सुप्त शक्ती आपल्या घरामध्ये निवास करीत असतात. पण मित्रांनो, त्यांना जागृत करणे गरजेचे आहे. ज्यावेळेस तुम्ही त्या शक्तींना जागृत कराल त्यावेळेस निश्चित ते सुप्त शक्त्या आपल्याला दर्शन देणार नाहीत, पण आपले कार्य निश्चित केल्याशिवाय कधी राहणार नाहीत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचा प्रयोग आहे. तर आपण हा प्रयोग पूर्ण पहा आणि ह्याचा चमत्कार स्वतः डोळ्याने पहा. आपले कितीही कठीण काम असो, आपण कितीही मोठ्या संकटात असो, आपले सर्व काम एका क्षणामध्ये शक्ती निश्चित करेल. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, ह्या प्रयोगाची सुरुवात कोणत्याही शुक्ल पक्षाच्या नवमीच्या दिवशी करा किंवा एकादशीच्या दिवशी करा. तर आपल्याला काय करायचं आहे, रात्रीच्या वेळी 12 वाजल्याच्या नंतर जेव्हा घरातील सर्व लोक झोपतील त्यावेळेस आपण उठा. हा प्रयोग आपल्याला गुप्तपणे करायचा आहे. याची कोणालाही भनक लागू नाही, याची कोणालाही माहिती होऊ नये अशा प्रकारे हा प्रयोग करा, की नाहीतर हा प्रयोग व्यर्थ जाईल. तर मित्रांनो, ज्यावेळी आपल्या घरातील सर्व व्यक्ती झोपलेले असतील, कुटुंबीय सगळे झोपलेले असतील, त्यावेळेस आपण रात्री 12च्या नंतर उठून स्वच्छ हातपाय धुवा. हातपाय धुतल्यानंतर एक चंदनाचा सुगंधी चंदन जो असतो पांढरा, त्याचा एक टिक्का आपल्या मस्तकावर लावा आणि त्यानंतर घरामध्ये जिथे आपण देवाची पूजा करतो त्या ठिकाणी एक दीप प्रज्वलित करा, सुगंधी अगरबत्ती लावा आणि त्यानंतर आपल्या घरातील जो मेन दरवाजा असतो किंवा बाकी कोणतेही दरवाजे असो, त्या कोणत्याही दरवाजाच्या चौकटीवर आपला उजवा पाय ठेवून, म्हणजे उजवा पाय चौकटीवर ठेवा आणि डावा पाय चौकटीच्या खाली ठेवा. आणि ह्यानंतर मित्रांनो <clears throat> आपल्याला ह्या मंत्राचा आपल्याला कमीत कमी अर्धा ते पाऊण तास ह्या मंत्राचा जप करायचा आहे, कारण ही शक्ती दैवी शक्ती आहे. त्याच्यामुळे ह्या मंत्राचे प्रमाण नाही किंवा ह्याचे लिमिट नाही. तर मित्रांनो, कमीत कमी दररोज आपण ह्या मंत्राचा उजवा पाय चौकटीवर ठेवून अर्धा ते पाऊण तास दररोज जप करा. मंत्र आपल्या पुढे आहे. मंत्र आहे ब्रह्मपंचपिंड तेरो काया सप्तपिंड पंचमहाभूत देवी समायो आओ देवी शक्तिमा विरजो वाचा सप्तपिंड सत्य होई. तर मित्रांनो, ह्या प्रकारचा मंत्र आपल्याला लगातार जाप करायचा आहे, न खंडित करता. तर अर्धा ते पाऊण तास आपण न मोजता हा जप करा. तर मित्रांनो, पहिल्या दिवशीपासूनच आपल्याला कोणत्या ना कोणत्या शक्तीचा अनुभव यायला लागेल. कोणती ना कोणती शक्ती आपल्यासमोर प्रकाशाच्या रूपात किंवा कोणत्याही अन्य रूपात येण्याची कोशिश करेल. पण घाबरून न जाता हा मंत्र सतत म्हणा. हा मंत्र 21 दिवस लगातार आपण म्हणा, म्हणजे हा मंत्र सिद्ध होईल. आणि 21 दिवसाच्या नंतर आपण 7 छोट्या मुलींना जेवण घालायचे आहे, म्हणजे ह्या मंत्राची पूर्ण सिद्धी होईल. आणि ह्यानंतर मित्रांनो, ज्या दिवशी आपल्याला या मंत्राचा उपयोग करायचा, ज्या दिवशी आपल्यावर मोठे संकट आले असेल, कोर्ट कचेरीचे काम असेल किंवा एखादा व्यक्ती कोणत्याही शुभ कामाकरिता निघाला असेल किंवा कोणतेही अवघड कार्य आपल्यावर आले असेल, आपल्याला असे वाटत असेल की हे कार्य आपल्याने होऊ शकत नाही, तर आपण काय करायचे आहे, अशाच प्रकारे आपण उजवा पाय चौकटीवर ठेवून फक्त 21 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आणि 21 वेळा हा मंत्र म्हणून त्या शक्तीला एवढे सांगायचे आहे की हे परमशक्ती, हे माझे अवघड कार्य आहे, हे माझ्याने होत नाही आणि तू हे कार्य त्वरित कर, असे म्हणून आपण त्या शक्तीला विनंती करा. तर मित्रांनो, ह्या शक्तीचा चमत्कार तुम्ही स्वतः डोळ्याने पहा. एका दिवसामध्ये आपले कितीही अवघड काम असो, कोणतेही कार्य असो, ते संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या निश्चित त्यामध्ये यश आणि सफलता भेटल्याशिवाय कधीही राहणार नाही. तर मित्रांनो, ह्या शक्तीचा चांगल्या कामासाठी उपयोग करा, म्हणजे ही शक्ती जीवनभर आपल्यासोबत राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारची आपण हे सिद्धी करून, ह्या मंत्राची सिद्धी प्राप्त करून कोणतेही अवघडात अवघड काम करा. या दुनियामधील एकही काम ह्या शक्तीसाठी अशक्य नाही. तर मित्रांनो, ह्या मंत्राची आपण सिद्धी करून ह्याची शक्ती प्राप्त करा आणि प्रत्येक आपले अवघडात अवघड काम निश्चित करून घ्या. तर मित्रांनो, ह्या मंत्राचा जरूर लाभ घ्या. व्हिडिओला लाईक शेअर करा. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप.